हा बघ, सरळ सांगतो, मी एकटा आहे,
लाख झालं खर पेटली सुडी,
समोरून प्रचंड मोठी फौज आहे.
हा जीव पेरलाया बरडावरी.
मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतोय, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा.
पोट अन पाठ झाली एक ही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी.
मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत. आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय.
निखालाची वाट ही
हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मूठ बांधली मोठी.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी,
समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं तळतळीन हाला लढतोय.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या
खूप संकट झेललेत मी, सगळे अंगावर घेतलेत, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती. मला जेवण ते विरोध केला यांनी. खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी, खालच्या टोकाच्या. कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो. ही महाराष्ट्राची रीती आहे. वैयक्तिक जीवन सुद्धा कोणी डोकून नाही बघत, तरी हे जाते.
उधळीन जीव तुझ्या
तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयार आहे. मी यांना भेट नाही. फक्त समाज खंबीर मागव भरा.
उधळीन जीव तुझ्या पायी,
मी यांचं सगळ्याचं षडयंत्र मोडतो. मी खंबीर यांची पाठ पुरवायला.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो, तुमच्या राजकारणापायी मला एकटं पडू देऊ नका. नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभा राहणार नाही कधी.